आम्ही मेल्याशिवाय पाणी नाही भेटणार. यांना मी म्हटलो होतो या हाडोळा वस्तीला साहेब खूप अर्जंट पाणी द्यायचे, ठीक आहे, त्यांनी थोडं सहकार्य केलं, पण मी त्यांना म्हटलो तुम्ही जर एक महिन्याची मुदत देताय तर ही लोक मरून जातील. हे साहेब म्हटले इथून मागं मिली का लोक, विचारा त्यांना माझ्यासमोर.
तुम्ही चुकीचे नाही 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 तुम्ही चुकीचे नाही नाही वैयक्तिक तुम्ही माझ्यावर हे करून राहिले.
म्हटले का नाही तुम्ही? 10 जण माझ्याकडे पुरावे, अजिबात नाही वैयक्तिक. साहेब तुमचा यांच्या पत्राला आम्हाला 15 दिवस चक्कर मारायला लागले तेव्हा त्यांनी दिलं. 15 दिवस चक्कर साहेब एका याच्यात दिलं पाहिजे ना, ना तुमचे पैसे जाणार आहे, पैसे आमचे जाणार आहे, आम्ही सगळं काम करतोय.
गावाची गरज लक्षात घ्या.
गावाची गरज लक्षात घ्या, दिलं पाहिजे ना.
नाही नाही लगेच नाही नाही आम्ही लगेच दिलेले आहे सर, हे चुकीचे आरोप आहे आमच्यावर.
15 दिवस झाले ना, 15 दिवसांनी नंतर पत्र सही केली त्याच्यावर.
नाही नाही लगेच पत्र दिलेलं आहे दुसऱ्या दिवशी.
आणि साहेब सांगा जलजीवनची परिस्थिती ऐका म्हणून तुम्हाला विचारतो साहेब मी.
तुम्ही चुकीचे आरोप करू नका आमच्यावर.
ऐका ऐका विषय ऐका
उलट साहेबांनी तालुक्यातले आहे, त्यांनी चांगलं काम करून घेतलं तालुक्यात.
ऐका बर का,
नाही नाही माझी सहकार्याची भूमिका आहे सर. मी त्यांना ज्या वस्तीला टंचाई होती तिथं पाईपलाईन करून द्या, आमच्या योजनेमध्ये नव्हती.
एक मिनिट बोलू का साहेब?
बोला.
नमस्कार, मी पोपट किसन देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, धामणगाव आवारी. साहेब काय झालं, एक 2 मिनिटं फक्त मला त्या सविस्तर सांगतो. 1995-96ला ज्या वेळेला सेना भाजपची सत्ता आली त्यावेळेला सन्माननीय खासदार राजेभाऊ वाजेंच्या माध्यमातून आमच्या गावाला एक पाणी पिण्याची योजना दिली गेली. मच्छूभाऊ होते, महेश भाऊ होते, प्रदीप आसे होते. 1,72,00,000ची. साहेब त्या योजनेचं काम फक्त 55% काम पूर्ण झालं आणि ह्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजे MGP ह्या लोकांनी त्यांना 95% बिलं अदा केली. ती योजना आजही पूर्णपणे समाप्त आहे, कुठेही एकही काही वापरता येत नाही.
बरोबर पाणी नाही मिळालं
हा, आणि साहेब म्हणजे हे सांगण्याचं कारण असं की आज जलजीवनची जी योजना आहे केंद्र सरकारची, ती ही योजना या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडेच दिलेली आहे. साहेब आजही माझ्या गावची परिस्थिती खूप बिकट आहे ना, त्या योजनेचे पाईप व्यवस्थित गाडले गेले. साहेब आज जिथं टाकी बांधलेली आहे ना तिथून 4 किलोमीटर पर्यंत ती पाईपलाईन नेली. त्या एका पाईपलाईनला 6 सबलाईन आहेत. मग साहेब त्या 4 किलोमीटर पर्यंत पाणी जाईल कसं? मी त्यांना दाखवलं, ते बिन्नर आहे कोणतरी त्यांचे, त्यांना दाखवलं, डेप्युटी हा, त्यांना दाखवलं. तर साहेब ना तिथं वाल ना काही, आणि आज 1-1.5 वर्षापासून पूर्णपणे काम बंद आहे. साहेब शासनानं माझ्या गावावर पाणी पिण्यासाठी किती खर्च करावा हे साहेब तुम्ही सांगा. आता लिमिटच्या बाहेर गेलं ना, आज 10 कोटीवर माझं गाव पाणी पिण्याच्या योजनेसाठी गेलं तरीही माझ्या गावाला पाणी भेटत नाही. आणि हे MGPचे सगळे अधिकारी निगरगट्ट आहेत, तुमच्या समोर सगळे हो म्हणतील पण काहीच काम करत नाहीत साहेब. याचं मला फक्त ठीक आहे.
तुमच्याच गावात नाही, संपूर्ण नगर जिल्ह्यात, संपूर्ण देशामध्ये या योजनेचा बट्टाबोळ केला अधिकाऱ्यांनी
बिन्नल साहेब
हो
आणि ठेकेदारांनी.
ठेकेदार, अधिकारी ठेकेदार.
हो ठीक, 100%.
हे माझ्याकडे पत्र आहे, तुम्हाला माहिती का सांगतो, दिल्लीमध्ये तुम्ही माझं भाषण ऐकलं लोकसभेमध्ये, त्यामध्ये या विषयात चौकशी करा आणि माझ्यासारखी चौकशी अनेक खासदारांनी करायची.
हा हो ऐकलं मी साहेब, ऐकतो तुमचं सगळं. हो साहेब, हा हा
त्याच्यानंतर बोलतो ना, मला बोलतो ना. जलशक्ती मंत्रालयाच्यावर देखील लक्षात आणून दिलं, त्या मंत्रालयाने देखील आमची नंतर मिटिंग घेतली, त्यांच्याही लक्षात आलेलं आहे. आता याच्या चौकशा चालू आहेत. पण तुम्ही माझं मत असं आहे की आपल्या तालुक्यामध्ये कोण काम बघतं? तुम्ही बघता काय BDO साहेब, मला तुमच्याकडे असा अहवाल पाहिजे की आपल्या अकोले तालुक्यामध्ये किती योजनांची कामं सुरू झाली, गाववाईज पाहिजे, किती योजनेची कामं पूर्ण झाली, जलजीवन मिशन
बिल
किती मंजूर झाली, त्यापैकी पूर्ण झाली किती?
किती पूर्ण झाली. माझ्या माहितीमध्ये एकही पूर्ण नाही. सक्सेस स्टोरी आहे का एखादी? Not a single success, not एकही सक्सेस स्टोरी नाही.
9
याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार झालेला आहे.
पूर्णपणे. हो
तुम्ही गावकरी लक्ष द्यायला पाहिजे, ठेकेदार आणि अधिकारी नाही त्यांची मी पूर्ण सहमत.
आता दिल्लीची टीम आली होती आमच्या इथं धामणगाव पाटलात.
याचा हा विषय आता गेली 6 महिने वाचतोय चांगला, पण यांच्या आता चौकशी झाल्याशिवाय कारवाई झाल्याशिवाय नाही. याचे गंभीर परिणाम पण पुढचे बाहेर. तुम्ही म्हणले 10 कोटी जाऊन, पण पुढचे 10 कोटी गेलेच, पुढचे अनेक वर्ष तुम्हाला पाणी मिळणार आहे.
परत पैसे नाही मिळणार गावाला.
कारण तुमच्याकडे योजना आली, 10 कोटी खर्च झाले ना,
साहेब, 46 किलोमीटर पाईपलाईन आहे, 46 किलोमीटर
एवढं कसं काय, एवढं लांब काय तुमची?
आहे ना. मग माझं गाव मोठं आहे ना, 2 नंबरला गाव आहे माझं धामणगाव आवारी. आणि साहेब ऐका ना, फक्त मला एक सांगायचं, पाणी आहे माझ्या गावाच्या विहिरीतलंच पाणी आहे आणि ते टाकीमध्ये टाकायचं.
पाणी पाणी कुठून घेतलं मला माहिती आहे तुमचं. मग
त्या टाक्यांचं पहिलं इस्टिमेट वगैरे 46 45.9 किलोमीटर म्हणजे
46 किलोमीटर काय म्हटलंय
लाईन सगळं
46 सगळं टोटल गावचं.
गावात?
हा मोठं गाव आहे.
हो. आणि साहेब टाक्या वगैरे होत्या ठिकठिकाणी, ह्या लोकांनी ते सगळं इस्टिमेट वगैरे बदलून त्या टाक्या वगैरे कॅन्सल केल्या सगळ्या.
ठेकेदार कोण आहे?
बेड्स आहेत ना, बरोबर ना? हो. आणि
नाही, मी काही वेळेला असं म्हणलं आता यांच्या पोलीस केसेस दाखल करायला पाहिजे.
नाही साहेब, मी तुम्हाला फक्त सांगू का, आपला माणूस आपल्यासाठी म्हणून मी तुमच्यासाठी थांबलो.
राहुल वाटायला पाहिजे.
मी PM पोर्टलला तक्रार करणार होतो, पण म्हटलं
करा ना,
करायचं
साहेब आहेत नाही, तुम्ही माझ्या बरोबर राहा, मी 100% तक्रार करेल यांची.
करायचं लगेच.
करा करा. मी म्हणतो तुम्ही पोलीस केस दाखल करा.
नाही, पोलीस केस नाही, PM पोर्टलला करतो ना तयार तक्रार मी.
करा करा करा.
येतील ना केंद्राचे अधिकारी, बघतील, देतील उत्तरही.
नाही द्यायलाच पाहिजे, करा.
आणि हे साहेब आहे ना, सगळे कायद्याचे बडके दाखवतात, काहीच काम करत नाहीत, सगळी बंद, काहीच नाही भाऊ, भाऊ काहीच नाही, भाऊ काहीच नाही.
ती पहिली योजना बंद सुधारित वेगळी.
जलजीवन वेगळी.
पहिले 1,72,000 गेले.
ज्या ज्या योजना MGP कडे गेल्या ना साहेब, या सगळ्यांचा वाट्टा बळ उडालाय.
MGP तुम्ही कुठले MGP का?
हा एक डेप्युटी
हा
आणि तुम्ही दोघं पण
बिन्नर, ही बिन्नर साहेब.
मी काय तुमच्या मोठमोठ्या योजना आहे तुमच्या, तुमची तरी सक्सेस झाली का एखादी तरी?
माईक द्या, माईक द्या त्यांच्या.
त्यावर माहिती किती किती योजना त्या सांगा मला.
माईक द्या.
सर, सर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत 10 योजना प्रादेशिक योजना आहे, त्याच्यामध्ये 58 गाव आहे टोटल. त्यापैकी बऱ्याचशा ज्या योजना आहेत आपल्या 60% कामं झालेले आहेत आणि बाकीचे प्रगतीत आहे. त्यापैकी आता राजूरचं पण 70% काम झालेलं आहे, तिथला पाणी पुरवठा आपण आता सुरुवात चालू केलेला आहे. तर वीर शिंदे म्हणून गाव आहे, तिथं सुद्धा आता पाणी पुरवठा चालू केलेला आहे.
बसून आहे ना ऐका ऐका ऐका, मी यांना 50 वेळेस, ऐका थांबा, एक मिनिट एक मिनिट,
महेश भाऊ हे डायरेक्ट सांगताय, शासनाचा निधीच नाही म्हणताय.
एक मिनिट, एक
मी यांना 50 वेळेस फोन केला की जलजीवनचे काम बंद काय आहे, चालू का नाही? हे म्हणतात का सरकारने त्यांचे बिल अडकवलेले ठेकेदारांचे, त्याच्यामुळे ठेकेदार पळून गेलेले. मग आता ठेकेदाराचे बिल सरकारने अटकवले, मग गावांच्या कामांचं त्या ठेकेदारांचा काय संबंध आहे? ते बिलांचं सरकारने भरायचं ना.
अहो, याला पैसा केंद्र सरकारचा आहे, याला काय राज्याचा पैसा नाही आहे, पूर्ण केंद्र.
हा,
आणि केंद्र सरकारचा पैसा काय?
आपले मंजूर लागले त्यांनी सोडलेले
एक मिनिट, चुकीचं सांगता तुम्ही. या केंद्राचा पैसा राज्य तिजोरी खाली झाली माहिती आहे मला, पण केंद्राचे काय पैसे तुम्ही काय, मग केंद्राचे पैसे तुमच्याकडे येऊन वापरले
आणि आता सध्या आत्मी पहिल्यापासून आहे ना निधीचं प्रमाणच कमी झालेलं आहे सर, त्याच्यामुळं
नाही. नाही, केंद्राच्या पैसे स्रोतला काय अडचण नाही, 100% नाही. तुम्ही सांगा, मग मी बोलतो मग तसं.
चालेल सर.
चुकीचं सांगताय तुम्ही सर,
नाही नाही, हो देतो ना, देतो, आवाज देतो.
निधी उठा प्रत्येक वेळेस येतं आम्हाला.
साहेब साहेब बरं का साहेब, फक्त एक मानतो, 1.5 वर्ष झाले, 1,95,000 लिटरची टाकी बांधून तयार आहे, 1.5 वर्ष झालं तिला प्लॅस्टर केलं.
तेच चुकीचं सांगता ते.
आता फक्त मागच्या एक 10 महिन्यापूर्वी तिच्यामध्ये एक थेंबही पाणी साठवलेलं नाही. मी यांना म्हटलो साहेबांना, बिन्नर साहेबांना, ते म्हटले गळायला आलं तर मी नवी बांधून देईल, अशी भाषा शैली यांची येते साहेब. आणि 1,95,000 लिटरची माझ्या धामणगावचं अख्खं पिण्याचं पाणी त्याच्यात साहेब. ही लोक अशी चुकी.
नाही नाही नाही, अजून लिडिंग मेनचं काम झालं नाही. आमचं जे निळवंडे धरणामधून पाणी येणार आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे सर.
तुमच्या निळवणे धरणाचं पाणी नको आहे आम्हाला, आमच्या विहिरीतलं पाणी टाकतो आम्ही, पण ती भरून ठेवा म्हणजे गळणार नाही.
आणि
काहीच नाही बत्तीस गावचं बिन काहीच नाही, काहीच नाही.
हा 32 गावचेच.
येणार नाही, निळवंडीचं पाणी येणार नाही 32 गावचं. काय
नाही नाही नाही, लाईन होणार आहे ना. नाही नाही, आहे ना, लाईन आहे.
200 कोटी रुपये खर्च झाला, ती बी जलजीवन चालू आहे असं
आपण साधारण मार्चपर्यंत टार्गेट आहे.
बंद झालं.
तिथं गेली परत नवी जलजीवन आली 200.
DI pipe यायचे राहिलेत ना, त्याच्यामुळे डिपार्टमेंटचे पाईप आहे आणि HDP pipe जे आले ते आपण काढले, पण DI pipe नाही आहे.
आम्ही नेऊन दाखवतो, 100% बिल दिलं यांनी. कशी पाईपलाईन झाली, कुठं झाली सांगा ना, दाखवा जरा.
साहेब काय करा, MGP 5-10 गाव निवडा आणि व्हिजिट मारा तुम्ही, काय परिस्थिती आहे
जलजीवन आणि विषय दोन्ही बी जलजीवन सुद्धा
जागेवर जाऊन त्याची माहिती घ्या.
साहेब खूप जिव्हाळ्याचा विषय.
त्याची पाईपलाईन कुठे आहे, टाकी कुठे आहे, प्रचंड घोळ आहे या योजनेमध्ये, प्रचंड घोळ आहे.
आले गंभीर विषय.
ग्रामपंचायतीला पैसे नाही भेटले दुसऱ्या
तुम्ही 5-10 गाव निवडा,
बरं का, त्यातून असं झालंय, हे MGP आल्यापासून आहे ना, एखाद्या वाडी पाईपलाईन करायची म्हणून अर्जंट यांचं पत्र घ्यावं लागतं, यांना पत्र द्यायला सुद्धा वेळ नाही, सही करायला सुद्धा. हे काय काम ते कळत नाही मला.
नाही नाही, आपण दिलेलं आहे सर, हे चुकीचे आरोप करतात.
काय दाखवा ना मला. आता आम्हाला एक पाईपलाईन करायची, तुमचं पत्र घेतल्याशिवाय आम्हाला आमचे ग्रामपंचायतचे पैसे खर्च करता येत नाही.
नाही मग आता नाही नाही, मग आम्ही कधी तुम्हाला नाही, आम्ही तुम्हाला कधी पत्र नाही दिलं. दिलं ना पत्र, दिलं सर पत्र.
आणि कसे काय बोलतात तो?
नाही नाही, दिलेलं आहे पत्र. तुम्ही संबंधित ग्रामसेवकाला विचारा, ते सांगतील सर.
कुठलं दिलं सांगा बरं साहेब, माझ धामणगाव आवारीचं बोला. ते आमच्या मॅडम आहेत, आंबरे मॅडम, कुठलं पत्र दिलं सांगा मला, बोला.
नाही नाही, नाही नाही, ग्रामसेवक आले होते आमच्याकडं, त्यांना पाईपलाईन विहिरीवरून पाहिजे होती, आम्ही NOC दिलेली आहे त्यांना.
फक्त साहेब आम्हाला पाणी पुरत नव्हतं, आम्ही एका ठिकाणी विहीर खोदली, त्यासाठी यांच्या पत्राला आम्हाला 15 दिवस चक्कर मारायला लागले, तेव्हा त्यांनी दिलं. 15 दिवस चक्कर साहेब एका याच्यात दिलं पाहिजे ना. ना तुमचे पैसे जाणार आहे, पैसे आमचे जाणार आहे, आम्ही सगळं काम करतोय.
गावाची गरज लक्षात घ्या.
गावाची गरज लक्षात घ्या, दिलं पाहिजे ना.
नाही नाही, लगेच नाही नाही, आम्ही लगेच दिलेले आहे सर, हे चुकीचे आरोप आहे आमच्यावर.
15 दिवस झाले ना, 15 दिवसांनी नंतर पत्र सही केली त्याच्यावर.
नाही नाही, लगेच पत्र दिलेलं आहे दुसऱ्या दिवशी.
आणि साहेब सांगा जलजीवनची परिस्थिती ऐका ना बिन्नर साहेब, बिन्नर साहेब
तुम्ही चुकीचे आरोप करू नका आमच्यावर बरं काय.
एवढे कसे काय बोलतात?
ऐका ना बिन्नर साहेब, बरं 2 मिनिटं तुमच्याकडे सगळं.
नाही नाही, तुम्ही संबंधित ग्रामसेवक ज्या दिवशी आले तेव्हा दुसऱ्या दिवशी त्यांना पत्र दिलेलं.
बिन्नर साहेब त्यांची बदली झाली पहिले.
हां
हो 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 हो,
किती किती
या मॅडम इकडे काय खरं सांगा बघा. तुम्ही काय अधिकाऱ्यांना घाबरू नका. अधिकाऱ्याला घाबरू काय खरं सांगा.
मॅडम, कधी आमच्याकडे काही पत्र मागितलं तुम्ही, म्हणजे NOC वगैरे?
गीते भाऊ साहेब होते मॅडम, आत्ता आलेत एक महिन्यापूर्वी. मॅडमना नाही माहिती त्याची काय. बरं साहेब जाऊ दे, तुम्ही म्हणता दिलं, मला एक जलजीवनची परिस्थिती माझ्या गावची सांगा साहेबांसमोर, जाऊ दे चला.
काय काय वस्तू ते प्रगती काय काय
हा सांगा
नाही, त्यांच्या गावातलं ESRचं काम कंप्लीट झालेलं आहे, इनलेट आउटलेटचं काम बाकी आहे, नंतर डिस्ट्रीब्युशन आहे 46 किलोमीटर आहे, जवळजवळ 80% आपण काम पूर्ण केलेलं आहे.
त्याला पाणी कधी प्यायला मिळेल ते सांगा.
पाणी आपण आता डिसेंबरचं टार्गेट धरलेलं आहे.
डेडलाईन द्या त्यांना कंप्लीट.
नाही, डिसेंबरपर्यंतचं टार्गेट आहे आमचं.
त्याचा उद्भव किती किलोमीटर आहे त्या टाकीचा?
साहेब, जाऊ दे, शेतकरी म्हणून बोलतो, आम्ही मेल्याशिवाय पाणी नाही भेटणार.
15 किलोमीटर.
यांना मी म्हटलं होतं या हाडोळा वस्तीला साहेब खूप अर्जंट पाणी द्यायचे, ठीक आहे, त्यांनी थोडं सहकार्य केलं, पण मी त्यांना म्हटलो तुम्ही जर एक महिन्याची मुदत देताय तर ही लोक मरून जातील. हे साहेब म्हटले इथून मागं मिली का लोक, विचारा त्यांना माझ्यासमोर.
तुम्ही चुकीचे नाही नाही नाही, तुम्ही चुकीचे नाही नाही, वैयक्तिक तुम्ही माझ्यावर हे करू राहिले.
म्हटले का नाही तुम्ही? माझा नाही, माझ्याकडे पुरावे अजिबात नाही वैयक्तिक साहेब, तुमचा माझा बांधाला बांध नाही भाऊ, भाऊ त्यांचा माझा बांधाला बांध नाही, अजिबात नाही वैयक्तिक आरोप करणार.
नाही नाही, वैयक्तिक नाही नाही, वैयक्तिक तुम्ही आरोप करू राहिलेले वैयक्तिक. आणि तुमच्या ग्रामस्थांनी ज्या वस्तीला म्हणजे आपल्या याच्यामध्ये पण नव्हती तरी मी त्यांना सहकार्य केलं, पाईपलाईन करून दिली सर.
साहेब 4 वर्ष झाले माझं जलजीवन चालू आहे, कधी होणार पूर्ण सांगा.
नाही, वैयक्तिक तुम्ही वैयक्तिक माझ्यावर वैयक्तिक आरोप करू राहिले.
नाही अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही दारोदार आहेत म्हणून तुम्हाला विचारतो साहेब मी.
ऐका ऐकू विषय ऐका.
साहेब तालुक्यातले आहेत, त्यांनी चांगलं काम करून घेतलं तालुक्यात.
ऐका बरं का,
नाही, माझी सहकार्याची भूमिका आहे सर. मी त्यांना ज्या वस्तीला टंचाई होती तिथं पाईपलाईन करून द्या, आमच्या योजनेमध्ये नव्हती तरी दिली, तरी मी त्यांना सहकार्य केलं सर.
लक्षात घ्या,
पण वैयक्तिक माझ्यावर ते
थांबा तुम्ही. माणसं ज्यावेळेला एवढी तळतळतात त्या तळतळीच्या मागे काही भावना आहे ना, त्यांना काही वेळ लागले की तळतळ करायला. जर त्यांना पाणी मिळत नसेल गावाला, आपल्याला घरात जर पाणी एक दिवस नसेल तर आपली अवस्था काय होते? गावाला योजना येऊन जर पाणी मिळत नसेल तर त्या तळतळ केल्याशिवाय माणूस काय करणार? उलट आपली माणसं शांत आहेत, तालुक्यातली खूप शांत आहेत. अशा अवस्थेत लोक का निघाले तर जाऊ देणार नाहीत. म्हणजे मी सुद्धा त्या मताचा आहे, तुम्हाला म्हणजे माहिती करता सांगतो. लोकांना जर एवढा प्रचंड त्रास आणि ताण होत असेल तर वाईट अवस्था आहे. पण या योजनेमध्ये खूप गोंधळ झाला आहे, खरं म्हणजे सत्यच आहे. याच्यावर आता या अधिवेशनात आम्ही घेणारच आहोत हा मुद्दा, परंतु भयानक स्थिती झाली आहे. लोकांना योजनेमध्ये एवढा प्रचंड पैसा खर्च झाला आहे, हजारो कोटी, लाखो कोटी, सर्वात जास्त पैसा खर्च झाला आहे. तर जे मंत्री माझे मित्र ते सुद्धा हतबल झाले, म्हणजे डोक्याला हात लावून राहिले. म्हणजे अशा प्रकारची स्थिती याच्यामध्ये निर्माण झाली. करायचं काय? आणि सर्व बोंबाबोंब हीच आहे या पाणी. आणि सर्वात चांगली योजना आहे केंद्र सरकारची की गावाला चांगल्या प्रकारचं स्वच्छ पाणी द्यायचं, पण दुर्दैवानं अजून एका गावात ते पाणी मिळत नाही, ही वाईट अवस्था आहे. यांनी आता आपण असं करूया, तुमची आमच्या तुम्हाला आमचं एक सांगणं राहील की या योजना लवकर पूर्ण होण्याची काय करणार ते आम्हाला तुम्ही सांगा.
चालेल सर.
एक म्हणजे जसे म्हणजे डेडलाईन सांगा की या गावाला धामणगाव तुम्ही पाणी किती दिवसात देणार.
डिसेंबरचं आमचं टार्गेट आहे सर, डिसेंबर अखेर आम्ही
आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हटले ना तुमच्या विहिरीचं पाणी, तो आग्रह धरू नका. जर निवडण्याचं पाणी जर तुम्हाला आलं तर तुम्हाला कायमचं पाण्याचा स्रोत राहील. हे ज्या विहीर आटली, विहिरीचं पाणी दूषित झालं, अनेक समस्या निर्माण होते. पण निवडण्याचं पाणी तुमच्या सर्व लोकवस्तीला चांगल्या प्रकारे राहील, ते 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 ठेवा. पण मला सांगा, 32 गावाच्या योजनेचं काय?
32 गावची आपली हे धामणगाव आवारी जी आहे ते 32 गावमध्येच इन्क्लूड आहे सर.
32 गाव
हो, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व गावाचे असेच प्रॉब्लेम होतो.
हो, 32 गाव आहे टोटल.
तिच्या
ही योजना कधी बंद झाली? मला ते 7-8 वर्षापूर्वीची योजना
नाही, नाही, जलजीवनची जी योजना आहे सर,
दुसरी झाली, आता परत जलजीवन मध्ये परत झाली.
रिवाईज केली.
जलजीवनमध्ये 2022मध्ये रिवाईज नाही, रेग्युलर नवीन योजना मंजूर झाली आणि
म्हणजे संगमनेरला पाणी गेलं, त्याच वेळेला आपली अकोल्याची झाली होती.
नाही, ती अकोले वेगळी होती 32, ती पण फक्त हेडवर्क पासून ज्या गावामध्ये टाक्या होत्या तिथपर्यंतच पाण्याची व्यवस्था केलेली होती.
गेले कोटी योजना
पुढचे टाके, नवीन टाके आणि वितरण व्यवस्था त्या योजनेमध्ये धरलेली नव्हती. म्हणून आता जलजीवन
साहेब, पाईपलाईन फुटून गेले, पाणी आलं नाही.
साहेब, ते पहिले पाहिजे संपली ती योजना, संपली.
संपली, 100 कोटी गेले ते.
साहेब, एक गोष्ट यांना विचारा आता फक्त, पहिल्या योजनेचा जो काही फिल्ट्रेशन प्लांट आहे जो कोणता याचा डॅमवरचा, तो या योजनेला कनेक्ट आहे का?
हो आहे.
हा, म्हणजे तो किमान तो तेवढा तरी चांगला झालेला आहे.
नाही, ग्रॅव्हिटी मेन पण ज्या DI pipeline आपण घेतलेल्या आहेत त्या कनेक्टेड धरलेले आहे.
नाही, मला एक सांगा, बरं, एक मिनिट. 32 गावाला पाणी जसे यांना डिसेंबर अखेर मिळणार. अरे एक मिनिट, डिसेंबर अखेर मिळणार. या 32 गावांना कधी सर्व पाणी त्याच वेळेला मिळेल का?
हो, सगळ्यांना त्या डिसेंबरमध्येच.
डिसेंबर प्रोसिडिंगमध्ये घ्या तुम्ही सर्व.
हो सर.
मला हे डिसेंबर अखेर पाणी मिळालं पाहिजे. मी स्वतः पाहणी करेल एकदा.
हो सर.
सर, केंद्र सरकारची हर घर नळ हर घर जल अशी योजना आहे आणि त्या माध्यमातून अकोले शहराला सुद्धा पाणी पुरवठा पुरत नाही.
चालेल, ठीक आहे.
25,000 लोकसंख्या झाली, वाढती लोकसंख्या आहे. त्या अनुषंगाने नगरपालिका सुद्धा त्या ठिकाणी नवीन पाणी पुरवठा व्हावा अशी योजनेसाठी प्रस्ताव दाखल केले.
अहो द्या ना प्रस्ताव माझ्या.
तर केंद्र सरकारकडनं साहेब आपलं आमच्या मते नगरपालिकेला नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यासाठी अधिकचा सपोर्ट आपण केंद्र शासनाकडून घ्यावा.
अहो प्रस्ताव द्या ना माझ्याकडे, प्रस्ताव द्या ना.
पाणी पुरवठा देतो. प्रस्ताव गेलेला आहे.
बघा, मला एक सांगा नगरपालिका एक मिनिट.
नाही, नगरपालिकेला 88 कोटीला ना त्याची तांत्रिक मंजुरी आता 4-5 नाही झालं, तेच झालेलं आहे, तेच झालं.
हे बघा, आपण काय करतो हो शेटे शेटे शेटे,
हो झालं. हो हो हो.
स्वतंत्र स्वतंत्र.
तुम्ही या ना पुढे या, तुम्ही या मिस्टर पुढे या, पुढे या. तू तू ये ना पुढं, या तुम्ही नगरसेवक या पुढे.
सचिन ठीक आहे, नवरा.
नगरसेवक किती नगरसेवक आहे तुम्ही?